रितिका, तू नाव लिहिलंस? लिही बरं. हा, लिही. वाच बरं, काय लिहिलंस ते. मोठ्या आवाजात बोल.
रितिका.
सगळ्यांनी म्हणा.
रितिका. रितिका.
शाबास. आता कोण राहिलं नाव लिहायचं? हा, चल लिही. स्वराज.
ते रेशने झालं त्याला.
हा, पूस. हां, आता बघा स्वराज किती छान नाव लिहितोय ते. हां, वाच नाव.
स्वराज.
सगळ्यांनी म्हणा. सगळ्यांनी एकदम म्हणा.
स्वराज.
आता कोण राहिले नाव लिहायचं? शुभ्रा. चल शुभ्रा, इथे लिही, इथे लिही, इथे लिही, इथे लिही. आता ते हे आहे ना, हे हे असं थोडं तिरकं कर इथे. श शा नीट नीट काढ इथे. हे बघ, हे आहे ना, हे थोडं ही रेष अशीकडे खाली वळव. हां, वळव. घे अजून खाली, अजून खाली घे, अजून खाली. शाबास. हां, वाच बरं नाव. हे सगळ्यांनी शुभ्राचं नाव वाचा पाहू. शुभ्रा म्हणा. शुभ्रा. आता कोण राहिलं?
माझ्याकडे आहे.
इथे ए बाळा, इथे लिही, इथे लिही, लिही. हिचं नाव काय? श्रीषा. बरं, इकडे या सगळ्यांनी, पहिली बार इकडे या. आता बघा श्रीषाने नाव लिहिलंय ते बरोबर आहे का बघा जरा वाचून.
हो.
बरोबर आहे का? नक्की बोला, बघा नीट बघा.
श्री शा
हां,
शे शामरुगातला राहायला.
कळला ना काय? शामृगातला तर रय.
कोण नाव लिहून दाखवेल श्रीषाचं फळ्यावर? हा ली,
खडू दे.
दे खडू तिला. इथे ली, इथे ली, ली. श्रीषा, श्री गणेशामधला श्री. हा बरोबर आहे. हा ली. बरं दे खडू दे, मी लिहून दाखवते. सगळ्यांनी बघा श्रीषाचं नाव. हा श्री गणेशामधला श्र, त्याला वेलांटी श्री म्हणा श्री.
श्री
आणि शहामृगातला श, त्याला काना शा. सगळ्यांनी नाव वाचा.
श्री
श्रीषा, श्रीषा.
श्री
असं सगळ्यात उभ्या राहा इथे रांगेत, रांगेत उभ्या राहा. इकडे इकडे या. रितिका या, रितिका सगळे इकडे या पहिलीवाले. त्रिशा इकडे ये. आता सगळ्यांनी काय करूया आपण? फळ्यावरची नाव वाचूया मोठ्यानं. चल देवांशी वाच, चल चला सगळ्यांनी वाचा एकदम मोठ्या आवाजात, अजून मोठा आवाज. हा
सोरा
हा हा देवांश थांब जरा बाळा, जरा थांब. तू एक कोण वाचेल? रुंजी आणि तुम्ही दोघी वाचा. हा वाचा.
रुंजी रिशा देवांश देवांश
हा वाच तू, वाच, पुसू नको.
देवांश देवांश
हा पुढे.
रितिका रितिका स्वराज स्वराज
हा वाच, बरोबर आहे.
शुभ्रा शुभ्रा
हा आणि वरती नाव कोणाचं लिहिलंय बघा बाईनी.
श्रीषा श्रीषा.
अरे वा, सगळ्यांनी अतिशय सुंदर प्रकारे तुमचं नाव लिहिलं आणि छान वाचलं.
बाई.
तुम्हा स तुम्हा सगळ्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन. आता तुम्ही सगळ्यांना टाटा बाय बाय करा. Tata bye bye.